नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पावसाळी हंगामात जे काही रोप टाकलं जातं आणि कांद्याची लागवड केली जाते तर त्या रोपाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्हाला आपली ही इन्फॉर्मेशन आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना गरज आहे, ज्या शेतकऱ्यांना आपली गरज आहे त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकू. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या पावसाळ्यामध्ये रिमझिम पावसामुळे मर रोगाचा सामना करावा लागतो. मग हा मर रोग येऊ नये, काही किटाणू किंवा काही कीटक आपल्या शेतामध्ये असतील तर ते संपले पाहिजे, त्याच्यासाठी कुठल्या उपाययोजना आपण केल्या पाहिजे आणि त्याचबरोबर आपलं जे रोप आहे त्याची वाढ दमदार आणि काळोखीत राहायला पाहिजे, याच्यासाठी शेतकऱ्यांनी काय उपाययोजना करायला पाहिजे हेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात पहिली गोष्ट, रोप टाकण्याच्या आधी जेव्हा आपण वाफा किंवा कुठल्याही पद्धतीने टाकणार असू, जे काही फाउंडेशन तयार करतो आणि रोप टाकण्यास सुरुवात करतो त्याच्या आधी बेसल डोसचा वापर केला पाहिजे का, आणि जर केला पाहिजे तर कुठल्या बेसल डोसचा वापर केला पाहिजे हे आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट, बेसल डोसचा वापर करताना 555 म्हणजे 15-15-15 सुपला म्हणून जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे, कुठल्याही कंपनीचं असो, याचा वापर तुम्ही केला पाहिजे. याचं कारण असं की वाढ जी आहे ती जोमदार होईल आणि रोपाची स्ट्रक्चर असतं ते व्यवस्थित राहील, जेणेकरून सारख्या प्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम तुमच्या पिकाला भेटेल. दुसरी गोष्ट, याच्यासोबत बुरशीसाठी सल्फर वापरणं अनिवार्य आहे. 90% सल्फर मार्केटमध्ये भेटतं, कुठल्याही कंपनीचं ते प्रोडक्ट असेल आपल्याला चालेल, ते ह्या 15-15-15 बरोबर घ्यायचंय. आणि आणखी एक गोष्ट, मार्केटमध्ये भेटणारं सिंगल सुपर फॉस्फेट जे पावडर फॉर्ममध्ये असतं याचा वापर तुम्ही करा, जेणेकरून फॉस्फरस पण पिकाला उपलब्ध होईल आणखी जास्त प्रमाणात, ज्याची पिकाला आणि रोपाला आवश्यकता असते. ही झाली पहिली गोष्ट बेसल डोसची. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, बीज प्रक्रिया करणं, ज्याला आपण सीड ट्रीटमेंट असं बोलतो. मित्रांनो, शेतकरी काय करतात, सीड ट्रीटमेंट म्हणजे काय, कुठलंही बुरशीनाशक आणून त्या बियाण्याला चोळणं असं का नाही. सीड ट्रीटमेंट म्हणजे आपल्याला पावसामुळे किंवा पुढे येणाऱ्या समस्या उद्भवणार नाही, ते उद्भवल्या पाहिजे नाही याच्यासाठी उपाययोजना करणं असतं. मग आपल्याला त्या उपाययोजना कुठल्या औषधामुळे होऊ शकतात ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मग अशा वेळेस दोन गोष्टी मी रिकमेंड तुम्हाला करेल. त्यातली पहिली गोष्ट, BSF कंपनीचं मेरिऑन, याची तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. मेरिऑनमध्ये फ्लुक्झा पायरोक्साइड व पायरोकोस्टोबिन हे दोन घटक येतात, तर याचा वापर केला तर अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला बघायला भेटतात. आणि दुसरं, मार्केटमधलं सीड ट्रीटमेंटसाठी अतिशय जबरदस्त असं उत्पादन मी जे नेहमी रिकमेंड करतो ते म्हणजे BSF कंपनीचं झेलोरा, ज्याच्यामध्ये थायफोनेट मिथिल 45% व पायरोकोस्टोबिन 5% येतं. जर याचा वापर तुम्ही केला तर अतिशय जबरदस्त रिझल्ट येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जे काही सड तुमच्या पिकाला खालून होते किंवा मर तुम्हाला जाणवते ते दोन्हीही होणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. दोन्ही गोष्टी झाल्यानंतर शेतकऱ्याला समस्या इथे येते की पहिला फवारा आपण कुठला घेतला पाहिजे, जेणेकरून काळोखी, मुळ्यांची वाढ आणि पिकाचा जोमदार जो दर्जा आहे तो तुम्हाला बघायला मिळेल. यासाठी तुम्ही रिडोमिल गोल्ड वापरलं पाहिजे, ज्याच्यामध्ये मेटाक्झिल आणि मँकोजेब हे दोन घटक येतात. हे जर रिडोमिल गोल्ड तुम्ही वापरलं तर 50 ग्रॅम तुम्हाला एका पंपासाठी वापरायचं. जर 200 लिटरचा टीप तुम्ही बनवत असाल तर 500 ग्रॅम तुम्ही ते वापरायचं आहे. याच्याबरोबर तुम्ही ह्युमिक ॲसिड वापरलं पाहिजे. ह्युमिक ॲसिड जर दाणेदार तुम्हाला भेटत असेल किंवा लिक्विड असेल, कुठल्याही फॉर्ममध्ये असेल, जे काही भेटेल ते तुम्ही वापरू शकता. फक्त काळजी घ्या की 98 ते 99% त्याचा जो टक्के असेल ते ह्युमिक ॲसिड तुम्ही वापरायचं आहे. आणि काळोखीसाठी याच्यामध्ये तुम्हाला सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरायचं आहे, जे काही तुम्हाला मार्केटमध्ये भेटेल, फक्त चांगल्या कंपनीचं वापरण्याचा प्रयत्न करा. या तिघांची एकत्रित फवारणी जर घेतली तर काळोखीच नाही तर जे मर रोग तुम्हाला दिसतो, कुठलाही रोग असेल, सर्व काही कंट्रोल होईल. पण एक गोष्ट, जर कीटक तुम्हाला तुमच्या या रोपामध्ये दिसत असेल तर अशा वेळी जे सीवीड एक्स्ट्रॅक्ट आपण त्याच्यामध्ये वापरणार होतो ते टाळायचं आहे. आणि ते सोडून तुम्हाला मार्केटमध्ये भेटणारं सिजेंटा कंपनीचं जे ॲक्ट्रा इन्सेक्टिसाइड येतं ते ॲक्ट्रा, ज्याच्यामध्ये थायमेथॉक्झम 25% आहे, हे जर वापरलं तर जे काही किडे असतील त्याच्यावरती तुम्हाला नियंत्रण भेटेल. अशा प्रकारे तुम्ही जर व्यवस्थित नियोजन केलं तर अतिशय दर्जेदार रोप तुम्हाला बघायला भेटेल. येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघू आपण की पुढं काय काय आपण उपाययोजना करू शकतो. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.